नमस्कार, आम्ही आलो होतो सांताक्रूझला सोनाली ताईच्या बाळाच्या बारशासाठी. तर हे आहे आजच्या बारशाचं सुंदर असं डेकोरेशन. मस्त व्हाईट पिंक बॅकग्राऊंड होता आणि व्हाईट पिंक फ्लॉवरचं डेकोरेशन केलेलं. खूप छान वाटत होतं डेकोरेशन. आणि इथे आहे बाळाचा पाळणा. बाळाचा पाळणा खूप उत्कृष्ट प्रकारे सजवलेला आणि बाळाच्या पाळण्याला येल्लो कलरच्या फ्लॉवरने मस्त डेकोरेट केलेलं. तर पाहू शकता बाळाचा पाळणा. आणि इथे आहे आमची चिल्लर पार्टी. चिल्लर पार्टीचं फोटो सेक्शन करायचं होतं, पण चिल्लर पार्टीमध्ये कोण रडत होतं, कोण कोणाला सावरत होतं, कोण कुठे खेळत होतं. पाहू शकता चिल्लर पार्टीची एन्जॉय. इथे आहे बाळ, आज याच बाळाचं बारसं आहे. आणि इथे आहेत बाळाचे मम्मी पप्पा. तर पाहू शकता बाळाच्या मम्मी पप्पांचा फोटो किती सुंदर आला आहे. आणि इथे बाळाचे मम्मी पप्पा थोडेसे पिक्चर क्लिक करत आहेत आणि आमचं बाळ बघा रडायला लागलं आहे. आणि आम्ही पण बाळासोबत फोटो क्लिक केले आहेत. तर आणि इथे आहे आमची फॅमिली. छोटा बाळ म्हटल्यावर सगळ्यांनाच खूप आवडतं बाळासोबत टाईम स्पेंड करायला, फोटो काढायला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.